नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज सकाळीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडका भाऊ योजना जाहीर केली मित्रांनो. आणि नेमकी ती लाडका भाऊ योजना नेमकी काय आहे, त्यासाठी कोणत्या अटी व शर्ती आहेत, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नक्की मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना नेमकी काय आहे तर आपण आता जाणून घेऊयात. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे मित्रांनो. आणि नेमके या योजनेचं उद्दिष्ट काय आहे तर उमेदवारांना उद्योजकाकडे प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणे. म्हणजे मित्रांनो, जे बेरोजगार तरुण आहेत, ज्यांची 12वी झालेली आहेत, ITI झालेले आहेत, पदवी पदव्युत्तर शिक्षण त्यांनी कंप्लीट केले, मात्र त्यांना रोजगार भेटत नाहीत, अशा युवकांसाठी ही योजना आहे मित्रांनो. तर मित्रांनो, लाडका भाऊ योजना म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. तर ह्या योजनेचं नेमकं स्वरूप काय आहे तर हे बघूयात आपण. उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षण इंटर्नशिपद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. आणि आता ह्या योजनेचे ठळक वैशिष्ट्ये काय आहे? या योजनेचे ठळक वैशिष्ट्ये म्हणजेच 12वी, ITI, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार यांना रोजगार महास्वयं.government.in या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करायची आहे. त्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रातील जे मोठे प्रकल्प आहे, उद्योग आहेत, स्टार्टअप उद्योग जे आहेत किंवा काही जे दुकान आहेत यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी रोजगार महास्वयं.government.in या संकेतस्थळावर ऑनलाईन त्यांची नोंद केलेली राहणार आहेत. याच्यावरती तुम्ही अप्लाय करायचं आहे तुम्हाला. याच्यावर अप्लाय केल्यानंतर सुमारे 10 लाख कार्यप्रशिक्षण इंटर्नशिपच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध करण्यात येणार आहे. तर म्हणजे सोप्या भाषेत ज्या समजा विविध कंपन्या आहेत, ज्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये काय असतं, दरवर्षी या ठिकाणी त्यांच्या जाहिराती निघत असतात. त्यांच्या जाहिराती जे मित्रांनो महास्वयंवरती या ठिकाणी उपलब्ध असतात. याच्यावरती तुम्हाला नोंदणी करायची आहे ऑनलाईन. त्यानंतर जी आता तुम्ही इंटर्नशिपला तुम्ही जर समजा एखाद्या कंपनीसाठी अप्लाय केला, त्यानंतर तुम्हाला इंटर्नशिपसाठी जवळपास 6 महिन्याचा कालावधी असतो आणि या 6 महिन्याच्या कालावधीसाठी शासनामार्फत हे विद्यावेतन देण्यात येणार आहे. म्हणजे जे आपण सरकारने आता जाहीर केलेलं आहे विद्यावेतन, तर ते अशा प्रकारे तुम्ही कंपनीमध्ये काम करताना तुम्हाला हे भेटणार आहेत. म्हणजे बऱ्याच मित्रांना असा गैरसमज झाला होता की मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना आहे सगळ्यांनाच भेटेल, तर सगळ्यांना भेटणार नाही मित्रांनो. ही जे ऑनलाईन या ठिकाणी महास्वयंवरती या ठिकाणी त्यांची नोंदणी करा, त्यानंतर तुम्हाला कोणत्याही एका कंपनीमध्ये असेल किंवा दुकानामध्ये तुम्हाला तिथे काम करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला कामादरम्यान या ठिकाणी 6 महिने हा विद्यावेतन देण्यात येणार आहे.
आणि नेमकं हे जे पेमेंट जे मित्रांनो नेमकं कशी जमा होणार आहे, तर हे पेमेंट जे तुमच्या थेट बँक खात्यात जमा होणार आहे. त्यासाठी तुमच्या बँक खात्याला तुमचा आधार नंबर लिंक असणे आवश्यक आहे मित्रांनो. हे थेट तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये पैसा जमा होईल. कंपन्या किंवा आस्थापना किंवा उद्योग जे उद्योग सुरू आहेत ते उद्योगांसाठी नेमकी काय पात्रता सरकारने ठरवून दिली ते बघूयात. तर मित्रांनो, यासाठी पहिली अट म्हणजे त्यांचा उद्योग हा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यरत असावा. त्याचप्रमाणे आस्थापना उद्योजकाने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या रोजगार महास्वयं.government.in या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची स्थापना किमान 3 वर्षापूर्वीची असावी. आस्थापना उद्योगांनी EPF, ESIC, GST, certificate of incorporation, DPIT व उद्योग आधाराची नोंदणी केलेली असावी. आता ही जी अटी मित्रांनो, ह्या अटी ज्या आहेत ज्यांची कंपनी आहेत किंवा ज्यांचा मोठा उद्योग आहे त्यांच्यासाठी अटी ठेवण्यात आलेली आहे. तर आता जाणून घेऊयात लाडका भाऊ योजनेसाठी नेमक्या काय अटी आहेत. तर लाडका भाऊ जे आहेत त्यांच्यासाठी वयाची अट आहे, वय त्यांचं 18 वर्ष तर जास्तीत जास्त 35 वर्षापर्यंत असावेत. आणि त्यांच्या शिक्षणाची अट तर 8 आहेत, 12वी पास, ITI, पदविका, पदवीधर व पदव्युत्तर इथपर्यंत त्यांची शिक्षणाची अट आहेत. त्याचप्रमाणे ते महाराष्ट्राचे रहिवासी असावेत, त्यांच्याकडे स्वतःचं आधार कार्ड असावं आणि बँक खात्याला आधार लिंक असावं. त्याचप्रमाणे कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग म्हणजेच रोजगार महास्वयं.government.in या संकेतस्थळावर त्यांनी नोंदणी केलेली असावी. ही त्यांच्यासाठी अटी आहेत. तर लाडका भाऊ यांना त्यांच्या शिक्षणाच्या पात्रतेनुसार नेमकं कसं पेमेंट भेटणार आहे ते आपण बघूयात. ज्यांची 12वी झालेली आहेत त्यांना महिन्याला 6,000 रुपये भेटणार आहेत. ज्यांचा ITI किंवा पदवी डिप्लोमा झालेला आहे त्यांना 8,000 रुपये महिन्याला भेटणार आहेत. आणि ज्यांची पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण कंप्लीट झाले आहे त्यांना 10,000 रुपये हा महिना भेटणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या लाडका भाऊ योजनेसाठी अटी आहेत. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना हे जे हे सर्वांसाठी लागू नाहीच आहे, कारण की जे मित्रांचे 12वी झालेले आणि पदव्युत्तर शिक्षण कंप्लीट झाले त्यांना प्रत्यक्षामध्ये कंपनीमध्ये कामाला जावं लागणार आहे. कंपनी किंवा एखादा मोठा उद्योग आहे त्या ठिकाणी तुम्हाला काम करावं लागणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हे पेमेंट भेटणार आहे. तर जे मित्र किंवा जे विद्यार्थी हे कंपनीमध्ये काम करेल त्या ठिकाणी त्यांनाच या ठिकाणी हा लाभ भेटणार आहे. म्हणजे सरसकट सर्वांना नाही भेटणार आहे पैसे. तरी तुम्हाला प्रशिक्षण कंप्लीट करावं लागणार आहे किंवा प्रशिक्षण दरम्यान तुम्हाला हा पैसा भेटणार आहे.